नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव, स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बातमी जी आहे ती RTE संदर्भातील आहे. RTEमध्ये आता RTE प्रवेशावर अंतिम सुनावणी उद्या, न्यायालयाच्या निर्णयाकडे पालकांचे लक्ष हे लागलेले असणार आहे. RTE कायद्यात केलेल्या बदलाला आव्हान देणाऱ्या याचिकेसह RTEच्या जागांवर दिलेले प्रवेश संरक्षित करणारी याचिका तसेच शासनाने RTE कायद्यात केलेला बदल योग्य असून न्यायालयाने दिलेली स्थगिती उठवावी अशी मागणी करणारी याचिका न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत RTE 25% आरक्षित जागांवर आरक्षित घटकातील विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो. मात्र या प्रकरणी न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली असून त्यावर येत्या 11 जुलै रोजी म्हणजेच उद्या ही अंतिम सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाखो पालकांचे डोळे न्यायालयाच्या निर्णयाकडे लागलेले आहेत. न्यायालय काय निर्णय देणार त्यावर RTE प्रवेशाच्या प्रतीक्षेत वेटिंग लिस्टमध्ये असलेल्या राज्यभरातील विद्यार्थ्यांचे भविष्य जे आहे ते अवलंबून आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागातर्फे RTE प्रवेश प्रक्रिया राबविली जात आहे. मात्र राज्य शासनाने RTE कायद्यात बदल केला, त्यामुळे केवळ मराठी माध्यमाच्या शासकीय, खाजगी, अनुदानित शाळांमध्येच विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल अशी स्थिती निर्माण झाली आहे. विद्यार्थ्यांच्या घराच्या परिसरात 1 किलोमीटर अंतरावर शासकीय, खाजगी, अनुदानित शाळा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा असेल तर या परिसरातील इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार नाही असे निर्णय राज्य शासनाने घेतला. त्यास आव्हान देणारी याचिका न्यायालयात दाखल करण्यात आली. त्यावर न्यायालयाने RTE कायद्यात केलेल्या बदलाला स्थगिती दिली. त्यामुळे जुन्या पद्धतीने इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये प्रवेश देण्याची प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू करण्यात आली. शिक्षण विभागाकडे RTE प्रवेशासाठी राज्यातील 9217 शाळांमधील 1,05,399 जागांवरील प्रवेशासाठी एकूण 2,42,972 अर्ज आले आहेत. या अर्जाच्या प्रवेशाची ऑनलाईन लॉटरी काढण्यात आली असली तरी कोणाला प्रवेश मिळाला याची घोषणा करण्यात आली नाही. त्यामुळे विद्यार्थी व पालक प्रवेशाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. RTE कायद्यात केलेल्या बदलाला आव्हान देणाऱ्या याचिकेसह RTEच्या जागांवर दिलेले प्रवेश संरक्षित करणारी याचिका तसेच शासनाने RTE कायद्यात केलेला बदल योग्य असून न्यायालयाने दिलेली स्थगिती उठवावी अशी मागणी करणारी याचिका न्यायालयात दाखल करण्यात आलेली आहे. राज्य शासनाने RTE कायद्यात केलेला नेमका बदल मागे घेतला तर RTE प्रवेश प्रक्रियेत निर्माण झालेला गोंधळ दूर होऊ शकेल. तसेच ज्या शाळांनी RTEच्या जागांवर प्रवेश केले आहेत त्या जागा एकूण प्रवेश प्रक्रियेतून कमी होऊ नयेत याची काळजी शासनाने घ्यायला हवी, असे मुकुंद किर्दत आप पालक युनियनचे मुकुंद किर्दत यांनी म्हटले आहे. RTE कायद्यातील बदलाविरोधात दाखल याचिकेवर येत्या 11 जुलै रोजी म्हणजेच उद्या ही अंतिम सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रखडलेली प्रवेश प्रक्रिया सुरू होऊ शकते. शरद जावडेकर हे जे एक याचिकाकर्ते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे. भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.